आज रोजी वंचित बहुजन आघाडीचा भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती वंचित बहुजन आघाडीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश्वर हत्ती हंबीरे पालमकर, वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर बी डी चव्हाण, हदगाव तालुका अध्यक्ष हिदायत खान पठाण, तालुका उपाध्यक्ष कैलास राऊत त्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय क्लब हदगाव येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यकर्ता मेळाव्याला अनेक पक्षातील काही कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. बी डी चव्हाण माध्यमांशी बोलताना म्हणाले की हिंगोली loksabha मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी व ठाकरे शिवसेना गटाच्या उमेदवारांमध्ये खरी लढत या दोघांमध्ये लढत असल्याचे.
हदगाव तालुक्याच्या वतीनं काही पक्षप्रवेश होते पक्ष कार्यकर्त्यांचे, त्यांच्या संदर्भामध्ये हा छोटेखानी मेळावा होता आणि लगेचच एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही बूथ प्रमुखाचं, शाखा प्रमुखाचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं सर्वांचा एक मोठा भव्य आणि दिव्य असा सोहळा आम्ही या हदगाव शहरामध्ये घेणारच आहोत. पण जसे जसे छोट्या कॉर्नर बैठक घेतो तशा स्वरूपाचा हा ही आज बैठक होती आणि उत्स्फूर्त प्र प्रतिसाद कार्यकर्त्यांचा यामध्ये लाभलाय. आता मी काल दिवसभर हिंगोली जिल्ह्यामध्ये फिरलो, आता मी इस्लामपूर किनवटमधून आलो, पण प्रचंड मोठी लाट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची या हिंगोली loksabha मतदारसंघामध्ये मला दिसून आलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की सत्ता परिवर्तन यावेळेस निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार. तर यापूर्वी सुद्धा दोन वेळेस loksabha लढवली आहे आणि आता तिसऱ्यांदा सुद्धा लढाई करायची आपली तयारी आहे. पण श्रद्धेय बाळासाहेब जर काय आपल्या खांद्यावर ते धुरा देतील तर आपण सक्षमपणे या मतदारसंघामध्ये लढण्यासाठी तयार आहोत आणि तशी इच्छा सुद्धा माझी आहे. मी साहेबांना सुद्धा ती बोलून दाखवलेली आहे. मला असं वाटतं युती तुटली फार चांगलं झालंय, कारण कुठंच आम्हाला जागा देत नव्हते. जे आम्ही त्यांना सांगितलं होतं हिंगोली द्या, आम्हाला परभणी द्या, आम्हाला माढा द्या, आम्हाला तुम्ही अकोला द्या, आम्हाला तुम्ही अमरावती द्या, चंद्रपूर द्या, ज्या ठिकाणी आमची ताकद आहे त्या ठिकाणी आम्हाला द्या. पण यांनी असं घोळ घातलंय की दोन तीन ठिकाणाचं बोळवण करायचं आणि ज्या ठिकाणी आमचे उमेदवार सुद्धा नाही त्या ठिकाणी आम्हाला उमेदवारी द्यायची. त्यामुळे बाळासाहेबांनी जे काही निर्णय घेतलाय ते निश्चितपणे महाराष्ट्राच्या ओबीसी बहुजन समाज असेल, लहान लहान जाती धर्माला त्यांनी उमेदवारी देत आहेत, त्या सगळ्या समाजाच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि बाळासाहेबांना हे आश्वासन देतो की यावेळेस निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांची ताकद आणि बाळासाहेबांचे उमेदवार निवडून येतील. आता या ठिकाणी लढत तर आम्हाला कोणासोबत दिसत नाही आणि पहिल्यांदा आम्ही काय जर काय काम केलं असेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जात्यांध शक्ती जे आमची घटना बदलायला निघाले, जे आमच्या गोरगरीब लोकांचं सगळं आरक्षण हातातून घ्यायला निघाले, त्या भारतीय जनता पार्टीला मात्र आम्ही जमिनीत गाडलेला आहे. आणि आमची जी आमची काही लढाई आहे, आमची लढाई उबाठा गटाचे उमेदवार जे आहेत त्याच्यासोबत आमची लढाई होणार आहे. आणि त्या लढाईमध्ये ते त्याला आम्ही दुसऱ्या नंबरवर तिसऱ्या नंबरवर तिकडे पाठवू. एखादं नवीन आलं तर ते सुद्धा येईल दुसऱ्या नंबरला, आम्ही एक नंबरला आहोत. कारण हे ज्याला आम्हाला जे बी टीम म्हणतात की नाही, यांना आम्ही दाखवून देऊ ए टीम कोणती बी टीम कोणती. आम्ही विनिंग टीम आहोत, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे मतदार आहेत, आमच्याकडे लोक आहे, आमच्याकडे कार्यकर्ते आहे, ते इमानदार कार्यकर्ते आमच्याकडे फळी आहे. नाही आता मी आणखीन मैदानात आलो नाही, जेव्हा मैदानात आलो तेव्हा मग हे तेल फील लावून असं बढिया लंगोट बिंगोट कसून मैदानात यावं लागेल, मग घोळसाघाळशी करू. आता काय आणखीन घोळसायची काही सध्या इच्छा नाही माझी, कारण मी आतापासून घोळसणं चालू केलं पळून फिरून जाऊ नये असं म्हणून मी थोडा प्रिकॉशन घेतोय.